राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन भाग झालेत, त्याचा आपण फायदा घेऊ आणि आगामी विधानसभा निवडणुकीत पुण्यातील जास्तीत जास्त जागा आपण पदरात पाडून घेऊ, ही वाक्य आहेत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची. मागील लोकसभेत काँग्रेसने सर्वाधिक 13 जागा घेऊन महाराष्ट्रात एक नंबरचा पक्ष बनून मोठी कामगिरी केली होती. त्यामुळे आता पुणे जिल्हा काबीज करण्याचा प्लॅन काँग्रेसकडून आखला जातोय का हा प्रश्न पडतो. नमस्कार, मी नयन सप्रे आणि आपण पाहताय Sarkarnama. Pune जिल्ह्यात असलेल्या 21 विधानसभा मतदारसंघापैकी 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसने तब्बल 10 जागा आपल्या ताब्यात ठेवल्या होत्या. तर दुसरीकडे काँग्रेसचे 3 आमदार सध्या पुणे जिल्ह्यात आहेत. ही संख्या वाढण्याचा काँग्रेसचा मानस आहे. 2019च्या निवडणुकीत 10 विधानसभा मतदारसंघावर राष्ट्रवादी काँग्रेसने विजय मिळवला होता. त्याच्या खालोखाल भाजप देखील 9 जागांवरती विजयी झाली, तर काँग्रेसला अवघ्या 2 जागांवर समाधान मानावं लागलं होतं. कसबा पोटनिवडणुकीमध्ये भाजपचा पराभव करत काँग्रेसने विजय साकार केला. त्यामुळे सध्या पुणे जिल्ह्यात काँग्रेसच्या आमदारांची संख्या 3 वर पोहोचली आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत महाराष्ट्रात काँग्रेस सर्वात मोठा पक्ष ठरला. त्यामुळे काँग्रेस नेत्यांचा आणि पदाधिकाऱ्यांचा आत्मविश्वास वाढला आहे आणि त्यामुळे ज्या पद्धतीची कामगिरी लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसने केली तीच कामगिरी विधानसभा निवडणुकीत देखील करण्याचा मानस सध्या काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांचा आहे. त्यासाठी वरिष्ठ पातळीवरती ही स्ट्रॅटेजी आखण्यात येत असल्याचं म्हटलं जातंय. नाना पटोले एकदा काँग्रेसच्या बैठकीत बोलत असताना ते म्हणाले की राष्ट्रवादी काँग्रेसचे 2 भाग झालेत, त्याचा आपण फायदा घेऊ आणि आगामी विधानसभा निवडणुकीत पुण्यातील जास्तीत जास्त जागा आपल्या पदरात पाडून घेऊ. पुण्यामध्ये काँग्रेसचे संघटन पूर्वीपासून मजबूत राहिले आहे. पुण्यात काँग्रेसची ताकद आहे, मात्र आता सर्व कार्यकर्त्यांनी काम करण्याची गरज आहे. संघटनात्मक बैठका, ब्लॉकच्या मीटिंग वेळेवरती व्हायला हव्यात. तसेच अंतर्गत मतभेद मिटवून उमेदवार कोण आहे यापेक्षा काँग्रेस संघटनेला महत्त्व देणं आवश्यक आहे. कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी मतभेद न ठेवता एका दिलाने काम केल्यास यश आपलंच आहे, असा विश्वास पटोलेंनी व्यक्त केला. सध्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर पुणे जिल्ह्यातील बहुतांश आमदार हे अजित पवारांसोबत गेले आहेत. तरी देखील त्या जागांवरती राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्ष हा दावा सांगणारच, मात्र तो दावा सोडून त्या जागा देखील आपल्याकडे घेऊन आमदारकीची संख्या वाढवण्याचा प्लॅन काँग्रेसकडून आखण्यात आलाय. त्यामुळे ही काँग्रेसची स्ट्रॅटेजी महाविकास आघाडीत बिघाडी करणार की काय आणि यावर sharad pawar आपली कुठली नवी खेळी अवलंबणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आम्ही दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. Sarkarnamaला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहायला विसरू नका Sarkarnama. निर्भीड आणि सडेतोड Sarkarnama.